इतिहासातील पहिली अशी एस टी बस जी जाणार थेट महाराष्ट्र ते उत्तर प्रदेश. पाच दिवस थांबायचं आपल्या एस टी मध्ये. जय श्रीराम. एकच नारा, एकच नाम, सर्वांनी बोला जय श्रीराम. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी भूषण स्वागत करतो खानदेशमधल्या धुळे जिल्ह्यातून हॅशटॅग महाराष्ट्र अठरा. मंडळी, महाराष्ट्रातील एस टी बस अनेक राज्यांमधून फिरली. गोवा, गुजरात, कर्नाटक, मध्य प्रदेश, तेलंगणा, इतर राज्यातून सुद्धा. पण आजचा जो क्षण आहे तो एस टी महामंडळाच्या इतिहासात लिहिण्यात जाणारा एकदम सुवर्ण क्षण. म्हणजे इतिहासात पहिल्यांदाच आपली महाराष्ट्राची लालपरी जाणार थेट प्रभू रामलल्ला यांच्या जन्मभूमी अयोध्या नगरीमध्ये. म्हणजेच महाराष्ट्र ते उत्तर प्रदेश असा एक हजार सहाशे किलोमीटरचा प्रवास करणार आपले लाडकी लालपरी, ते सुद्धा आपल्या राम भक्तांना घेऊन रामलल्ला यांच्या दर्शनासाठी. मागच्या जानेवारी महिन्यामध्ये मी दर्शन घेतले, परंतु आज काही प्रवास होणार नाही. पण हा हा एक सोनेरी क्षण खास टिपण्यासाठी मी आलो आहे धुळे जिल्ह्यातील धुळे मध्यवर्ती बसस्थानक या ठिकाणी, कारण येथूनच धुळे अयोध्या प्रयागराज अशी बस रवाना होणार दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी. करंट टायमिंग पाहू शकता, रात्रीचे नऊ चोवीस. लोकेशन धुळे विभाग, धुळे आगार. अयोध्येला जाणारी बस उद्या पहाटे पाच वाजता येथून रवाना होईल दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी. तोपर्यंत मस्तपैकी या बस स्टँडचा आनंद घेऊ, कारण प्रवासी पण भरपूर आहेत. पुणे, नाशिक, इंदोरला जाणारे बघा प्रवाशांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. अगदी नंदुरबार, छत्रपती संभाजीनगरला सुद्धा. शुभ सकाळ मंडळी, वाजले मध्यरात्रीचे तीन अडतीस. किती शांत वाटतं ना रात्रीच्या वेळेस हा बस स्टँड, पण दिवसाढवळ्या येऊन बघा नुसता किचपट किचपट किचपट, इकडून तिकडून सगळीकडे धूळ आणि थंडी. बाबा बाबा लय बेकार.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.
सियावर रामचंद्र की जय. श्रीराम जय श्रीराम.
कोणता? फायनली माझ्या मागे इतिहासातील पहिली अशी एस टी बस जी जाणार थेट महाराष्ट्र ते उत्तर प्रदेश, म्हणजेच धुळे ते अयोध्या. बोला सियावर रामचंद्र की जय. जय श्रीराम, जय श्रीराम. खूप छान प्रकारे बस एकदम डेकोरेट केली आहे बाहेरून आतून, आणि बस दहा दिवसामध्ये पूर्णपणे फुल. चाळीस का एक्केचाळीस पॅसेंजर आहेत, म्हणजे आपले राम भक्त जे घेऊन जाणार थेट प्रभू रामलल्ला यांच्या जन्मभूमीत. अयोध्या यात्रा बस पाहण्यासाठी संपूर्ण एस टी महामंडळाचे अधिकारी देखील आहे. फोटो सेशन सुरू आहे, जोरदार पब्लिक देखील या ठिकाणी पोहोचत आहे. सियावर रामचंद्र की जय, जय श्रीराम. बस आतमधून पूर्ण सजवली आहे आणि आतमध्ये राम भक्तजन बऱ्यापैकी आलेले आहेत. सर्वांना जय श्रीराम, जय श्रीराम. सर्वांचा प्रवास सुखाचा सुखरूप हो. रामलल्लाचे दर्शन करा. आमच्याकडून सर्वांना नमस्कार सांगा. कसं वाटतंय प्रवास करताना थेट इतिहासात पहिल्यांदाच उत्तर प्रदेशला? अयोध्येला कधी गेले होते का? अयोध्येला पहिल्यांदा प्रवास करते, कसं वाटतंय आता? पाच दिवस थांबायचं आपल्या एसटी मध्ये आहे ना? बोला सियावर रामचंद्र की जय, श्रीराम. असंच तुम्हाला नाम स्मरण करत करत अयोध्या गाठायचंय. मागच्या महिन्यात मी रेल्वेने प्रवास केला, एकदम अविस्मरणीय. काश ही संधी मिळाली असती, पण असो, नेक्स्ट टाइम जर तुम्हाला प्रवास करायचा असेल एस टी बसने तर दिनांक लक्षात ठेवा, अठरा फेब्रुवारी म्हणजे पुढच्या रविवारी दुसरी बस सोडण्यात येणार आहे धुळे ते अयोध्या. जय श्रीराम, जय श्रीराम. मी तर नाही जाऊ शकत, पण आपले युट्यूबर मित्र आहेत पुणेरी हमसफर शोभराज शिंदे भाऊ,
भाऊ भाऊला भेटून पहिल्यांदा पहिल्यांदाच भेट झाली आमची.
राजू आव्हाड भाई.
आणि भाऊचे व्हिडिओ, भाऊ कोकणातला एकदम फेमस युट्यूबर आहे आणि खरंच, आणि भाऊ एवढा लांब आलाय खरं तर फक्त निरोप देण्यासाठी.
<laughs>
आणि भाऊने ऑलरेडी प्रवास केला, भाऊचे व्हिडिओ एकदम जबरदस्तच असतात.
नक्की नक्की.
तर अं, भाऊ मजा आली भेटून आणि नक्कीच प्रवास करू सोबत कधीतरी.
मगाशी चुकून मी शोभराज बोललो, यांचं खरं नाव राजू आव्हाड आहे.
राजू आव्हाड.
मला बोलून पण दिलं नाही बघा. <laughs> दोन युट्यूबर मित्र आहेत आणि दोन युट्यूबर पहिल्यांदाच कव्हर करणार इतिहासातली पहिली टीम धुळे ते अयोध्या, वाराणसी, प्रयागराज.
भाऊ आहे कुठे? आहे कुठे भाऊ आहे कुठे?
ते कसं आले ते माझे मलाच माहिती.
<laughs> तर आपले आज दोन युट्यूबर मित्र जाणार आहेत, राजूभाई आणि शोभराज
हा,
शोभराज भाई.
भाई. दोघांना मी टाटा बाय बाय करण्यासाठी आलोय.
धन्यवाद.
भाऊ किती वाजता निघाला होता माहिती का? एक वाजता.
किती वाजता?
एक वाजता निघले होते
एक वाजता निघ-
दुपारी.
दुपारी एक वाजता.
दुपारी एक वाजता.
काल पुण्यावरून तसं
तरी पुण्याचं ट्रॉफिक धरता तीन तास लेट
अकलूज.
<laughs>
आहे.
मला तर रात्री फोन केला मी दोन वाजता, मला गॅरंटीच नव्हती, म्हणलं येईल का नाही.
बघा भाऊ,
म्हणलं पहिल्यांदा ना संचालकांना फोन करा, सांगा नाही का, मग थोडंसं ऍडजस्ट करायला, पण टायमिंगवर आले.
म्हणजे विचार करा, कालपासून कंटिन्यू प्रवास आणि आज पुन्हा एकदा दिवसभर रात्रभर प्रवास, रात्री नऊ पर्यंत करायचा आहे झाशीपर्यंत, म्हणजे मध्य प्रदेश.
पूर्ण प्रवास दिवसभर जास्त
जवळजवळ साडेआठशे किलोमीटर आजचा टप्पा आहे.
भावना मानलं पाहिजे आज खरंच. आज तुमच्यासाठी मोठी अग्निपरीक्षा आहे आणि पास तुम्ही व्हाल हे पण मला माहिती आहे.
होय, ते तरी चला, धन्यवाद.
शुभेच्छा.
रघुपति राघव राजा राम.
सियावर रामचंद्र की जय. श्रीराम. गणपती बाप्पा मंगलमूर्ती जय श्रीराम. तर माझ्यासोबत राम भक्त आहेत भूषण कुलकर्णी, माझ्याच नावाचे. <laughs>
भूषण वंदन अभिनंदन रघुनंदन. प्रतिसादाला पहिले न हरे हर हर महादेवानं बोलवलेलं, जन्माजन्माचं अंतर तुटलं, राम मंदिर बनलं, सगळ्या पडून गेलेल्या वास्तू त्याला दर्शन घ्यायला प्रत्येक हिंदूंनी यायला पाहिजे बस.
जय श्रीराम, जय श्री धुळे अयोध्या या अयोध्या यात्रा बसबद्दल बोलायचं झालं, सलग पाच दिवस ही यात्रा बस आहे.
जय श्रीराम, जय महाकाल.
दिनांक दहा फेब्रुवारी ते दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत. ठीक पहाटे पाच वाजता म्हणजे दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला रवाना झाली पहाटे धुळे येथून आणि त्याच रात्री नऊ वाजता पोचेल झाशी, तेथे असेल मुक्काम. दुसऱ्या दिवशी पहाटे उठून अकरा तारीखला पाच वाजता रवाना होईल झाशीवरून आणि दुपारी तीनला पोचेल अयोध्या धाम. म्हणजे आपल्या प्रभू राम जन्मभूमी यांच्या नगरीमध्ये तेथे प्रभू रामलल्लाचे दर्शन करणार आणि तेथेच पुन्हा एकदा मुक्काम होणार रात्री. दिनांक बारा फेब्रुवारीला पहाटे पाच वाजता अयोध्येतून प्रस्थान आणि सकाळी दहा वाजता गाडी पोहोचेल वाराणसी. तिकडे सुद्धा दर्शन वगैरे करून संध्याकाळी सहा वाजता रवाना होणार वाराणसीवरून थेट प्रयागराज या ठिकाणी यायला आणि त्या रात्री होणार मुक्काम प्रयागराजला. मग दिनांक तेरा फेब्रुवारीला होणार गाडी दुपारी बारा वाजता प्रयागराजवरून प्रस्थान आणि फायनली चौदा फेब्रुवारीला गाडी रवाना होणार थेट धुळेसाठी परतीचा प्रवास. तर अशी टोटल पाच ते सहा दिवसांची अयोध्या यात्रा आहे. पण यासाठी तिकीट भाडे नेमके किती लागले ते सांगतो. प्रति व्यक्ती चार हजार पाचशे पंचेचाळीस रुपये. हिंदीमध्ये बोलायचं झालं तर चार हजार पाचशे पैंतालीस, इंग्लिशमध्ये four thousand five hundred forty five rupees. म्हणजे एकंदरीत येऊन जाऊन पूर्ण प्रवासाचा खर्च होतो साडेचार हजार रुपये. यामध्ये ज्या ज्या तिकीट सवलती आहेत ना, महिलांसाठी पन्नास टक्के, ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास, कोणतीही सवलत यामध्ये उपलब्ध नाही. पूर्ण तिकीट काढा आणि पूर्ण प्रवास करा.
मागे जा, दोन मागे, दोन मागे.
जय श्रीराम, जय श्री श्रीराम, जय जय श्रीराम. हो जय. सर्व भक्तांना गुलाबगुच्छ देत, पेढा देत प्रवासाला सुरुवात करतायत, जेणेकरून प्रवास सुखाचा सुखरूप हो आणि शानदार हो. इतिहासात पहिल्यांदा आपली एसटी चालली आहे एवढ्या लांबच्या प्रवासाला, ते सुद्धा थेट राम जन्मभूमी अयोध्या नगरीला. त्यानिमित्त हा गोड पेढा. हम्म, नाद गोळा. जय श्रीराम, जय श्रीराम,
जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम,
हिंदू इस्लाम राज्य.
जय श्रीराम,
जय रघुवीर समर्थ छत्रपती शिवाजी महाराज.
जय. ठीक पहाटे पाच वाजून नऊ मिनिटांनी धुळे अयोध्या बस रवाना झाली धुळे बस स्टँडवरून. एस टी महामंडळाच्या इतिहासामध्ये ही नोंद होणारच की बाबा महाराष्ट्र ते उत्तर प्रदेश अशी बस रवाना झाली धुळे अयोध्या वाराणसी प्रयागराज. अजून पण बुकिंग येत आहेत, बस तर पूर्ण पॅक, म्हणून येत्या अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला दुसरी बस रवाना होईल धुळेहून थेट अयोध्येसाठी. फक्त धुळेच नाही तर प्रत्येक एस टी डेपोतून ही संकल्पना राबवली जाते आहे, स्पेशल अयोध्या यात्रा बस. तुम्हाला देखील आपल्या एस टी संगे प्रवास करायचा असेल तर नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता तुमच्या जवळच्या एस टी बस स्टँडजवळ. आणि या बाबतीत तुम्हाला अजून महत्त्वाची अपडेट्स मिळवायचे असतील तर माझ्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करू शकता, G J underscore Bhushan the explorer. Jersey कुठे घेऊ? थंडी पण जर लागते लय.
मग तुम्हाला आजचा एक छोटासा ऐतिहासिक क्षण हा कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्कीच करा. भाई कळलं पाहिजे आपल्या महाराष्ट्रातील एस टी देखील जाणार थेट उत्तर प्रदेशमध्ये आणि ते सुद्धा राम जन्मभूमीमध्ये. होणार की नाही इतिहास? मग भाई कमेंट करा जय श्रीराम. आणि जे कोणी आहेत धुळेचे त्यांनी सुद्धा नक्कीच कमेंट करा हॅशटॅग आम्ही धुळेकर आमचं धुळे, हॅशटॅग महाराष्ट्र अठरा. थांबूया मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये इथेच, भेटूया आणखीन एका नवीन प्रवासाच्या व्हिडिओमध्ये, ते सुद्धा एका स्पेशल घाट जर्नीसोबत जो कनेक्ट करणार खानदेश ते मराठवाडा. तोपर्यंत सर्वांना जय श्रीराम.